नमस्कार, मी अंजली. मुंबईकरांनो सावधान, कबुतराची विष्ठा तुमची फुफ्फुसे करेल कायमची बाद. कबुतरांना अन्न देणं म्हणजे पुण्याचं काम असं आपण नेहमी ऐकत आलो, पण यामागे लपलेला एक गंभीर धोका आता समोर आलाय. कबुतरांना अन्न देताना विचार करा, तुमच्या एका मुठभर दाण्यामुळे कोणाचं आरोग्य धोक्यात येऊ शकतो. मुंबईकरांनो, तुमची बाल्कनी आणि खिडकीजवळ कबुतरांचा वावर असेल तर सावधान, कारण ते तुमच्या आरोग्यावर बेतू शकतं. हे आम्ही सांगत नाही, तर बीएमसीचा अहवाल सांगतोय. बीएमसीच्या अहवालानुसार थोडक्यात कबुतरांची विष्ठा तुमच्या आरोग्यासाठी घातक आहे. काही दिवसांपूर्वी अंधेरीतील भराडवाडी येथील शीतल सटाणेकर या महिलेचा कबुतराच्या विष्ठेमुळे एक गंभीर आजार होऊन मृत्यू झाला. त्यामुळे बीएमसी प्रशासन आणि राज्य सरकार देखील या प्रकरणी गंभीर आहे. मुंबईतील नागरी वसाहत 51 ठिकाणी कबूतरखाने आता बंद होणार. कबुतरांच्या विषयी बुरशी आणि जीवाणू असतात, ज्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला हानी पोहोचते. कबुतरांच्या विष्ठेत अस्परलिजस आणि कायक्रोकॉकस प्रकारची बुरशी सामान्यतः आढळून येते. कबुतरांची विष्ठा आणि पंख प्रामुख्याने श्वसनाच्या आजारांना कारणीभूत आहेत. यामुळे ॲलर्जी होऊ शकते, दमा देखील होण्याची शक्यता असते. तसेच कबुतरांना धान्य टाकताना आढळल्यास संबंधित व्यक्तीवर 100 ते 500 रुपयांपर्यंत दंड आकारला जाईल. व आता पालिकेने दादर पश्चिम येथील कबूतरखान्यावर कारवाई करून अनधिकृत बांधकाम हटवले आणि कबुतरांना दिले जाणारे खाद्य उचलले. या दरम्यान मागील 2 दिवसांपूर्वी दादरमधील कबूतरखाना परिसरात प्राणी मित्र असलेल्या पेटा या संस्थेने संबंधित जाहिरात लावल्या. कबुतरांनाही जगण्याचा अधिकार आहे. दादर परिसरात नागरिकांनी विरोध केल्यानंतर हे फलक पेटाने हटवले. पण नागरिकांच्या आरोग्याला हानिकारक ठरलेल्या कबुतरांना मुंबई शहराबाहेर उद्यान बनवण्याचा पर्याय सरकार करतोय. अशा वेळी प्राणी पक्षी प्रेमी संघटनांनी सामाजिक बांधिलकी दाखवत नागरिकांच्या आरोग्याचाही विचार करावा. कबूतरखान्याविरोधात केलेली कारवाई नागरी आरोग्यासाठी आवश्यक आहे हे समजून घ्यावे. विरोध करू नये. त्यामुळे लक्षात ठेवा, कबूतरखान्यामुळे होणाऱ्या रोगाचा फैलाव थांबवणे ही आपली जबाबदारी आहे. अशा अनेक अपडेट्स पाहण्यासाठी काय चाललंय पेजला फॉलो करा.
काय चाललंय?